श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मकर संक्रांत ही चौदा जानेवारीची. मकर संक्रांती हा सगळ्यात आवडता सण आहे महिलांसाठी, कारण यावेळी हळदी कुंकू असते आणि तो कार्यक्रम लगभग आठ दिवस चालतो. त्यामुळे सगळ्या सौभाग्यवती स्त्रियांचा खूप आवडता आणि नटण्याचा, हळद कुंकू करण्याचा हा सण आहे. तर या दिवशी पूजन कसे करायचे, sugad kase पुजायचे, तर हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया वेळ न घालता. तर आपल्याला सर्वप्रथम तुम्ही देव्हाऱ्यासमोर करू शकता किंवा कुठे हॉलमध्ये किंवा आपल्याला जिथे योग्य वाटेल तिथे आपण पूजा मांडणी करू शकता. पूजा मांडणी करताना आधी जागा स्वच्छ गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यायची. त्याच्यानंतर मध्ये स्वस्तिक काढून त्याच्यावरती चौरंग ठेवायचा आणि चौरंगावरती एक लाल कलरचा कपडा टाकायचा. पाटासमोर छोटीशी रांगोळी काढायची आणि पूजेची मांडणीला सुरुवात करायची. तर आता पूजेच्या मांडणीसाठी सर्वप्रथम आपल्याला sugad लागतील. sugad म्हणजे सुशोभित केलेले घट. आता हे घट तुम्ही चांदीचे सॉरी तांब्याचे करू शकता किंवा तांब्याचे घेऊ शकता किंवा मातीचे घेऊ शकता. तर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, किती घ्यायचे? कोणी दोन घेऊ शकते, कोणी पाच घेऊ शकते, कोणी सात घेऊ शकते. तर आपापल्याकडची परंपरा की आपण आपल्या घरी जसं कोणी पूजत आलं असेल, आई म्हणा किंवा सासू म्हणा, तर त्याप्रमाणे आपण करायचे आहे. कोणाकडे दोन पूजत असेल तर दोन मडके घ्यायचे, कोणी जर पाच करत असेल तर पाच sugad आणायची आणि कोणी सात पण करू शकते. तर असं हे sugad आपण घेऊन यायचे आहे. sugad आणल्यानंतर ते स्वच्छ पुसून घ्यायचे आणि त्याच्यानंतर जे पांढऱ्या कलरचे गुंडाळू असते किंवा लाल कलरचा धागा, हे पाच वेळा सुगडाभोवती गुंडाळून घ्यायचे आहे. आणि सगळ्या पाचही, आता मी पाच याचे पूजन तुम्हाला दाखवणार आहे, तर मी पाच याला पूर्ण बांधून घेत आहे आणि ते आपल्या चौरंगावर एका लाईनमध्ये किंवा मावत नसतील, आता माझा छोटा चौरंग आहे तर मी एक समोर ठेवत आहे, तर अशा एका लाईनमध्ये ते ठेवून द्यायचे आहे. दोन जर असतील तर दोन ठेवायचे आहे. अशा प्रकारची मांडणी करून ठेवायची. आता मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपण झाडू आणत असाल तर ते अगदी शुभ मानले जाते. तर झाडू शक्यतोवर शक्य होईल तर तुम्ही नक्की खरेदी करा, आपल्या घरी लक्ष्मीचा वास राहील. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला केस कापू नये, केस धुवू नये, नखं कापू नये, ह्या गोष्टी आपण पाळायला पाहिजे. तर हे सगळं आणि याचं त्याच्यानंतर पूजा मांडणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी याचं काय करायचं हे पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. आता कुठलीही पूजनाच्या आधी आपण दीप प्रज प्रज्वलित करत असतो, तर आपण सगळ्यात आधी दिव्याला हळदी कुंकू लावून दीप प्रज्वलित करून घेऊयात आणि नंतर आपल्या पूजेला सुरुवात करूयात. तर मी इथे दीप प्रज्वलित करून घेते. या दिवशी कुठल्या रंगाची साडी घालायची, कुठल्या रंगाची साडी घालू नये, काळ्या रंगाचे काय महत्त्व आहे, हे सगळं डिटेल्स मी माझ्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे आधीच्या. तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करू शकता. दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. तर त्यासाठी आपण एक विड्याचे पान घेतलं आहे. आपल्याकडे विड्याचे पान नसेल तर आपण खाली थोडेसे तांदूळ पण टाकू शकता. त्याच्यानंतर देवघरातील मूर्ती या पानावरती ठेवायची, नाहीतर सुपारी असते ती सुपारी ठेवायची. त्याच्यानंतर या गणपतीची म्हणजे अभिषेक करून ठेवायची ती सुपारी. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं. पूजा करून झाली की आपल्याला गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण दाखवून देऊयात आणि त्याच्यानंतर सुगड पूजन करूयात. अगदी साधी सोपी अशी मांडणी आहे जी आपल्याला संक्रांतीला करायची आहे. सगळ्यांनी करा. ही पूजा तुम्ही सकाळी पण करून ठेवू शकता, दिवसभर करून ठेवायची आहे, म्हणजे तशीच ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचे ते मी सांगते. आता सुगडामध्ये काय काय टाकायचे हे आपण बघूयात. तर सुगडामध्ये गहू घ्यायचे, त्याच्यानंतर आपल्याकडे जे पण असेल गहू, ऊस, गाजर, त्याच्यानंतर तिळगूळ टाकायचे आहेत, वाटाण्याच्या शेंगा टाकायच्या आहेत. जे पण ओटीमध्ये आपण ओटी भरताना जे सामान देत असतो सवाष्णांना ते सा सगळं सामान आपल्याला त्या सुगडामध्ये टाकायचं आहे. आणि कोणी कोणी सजावटीसाठी एका मडक्यामध्ये गहू, एका मडक्यामध्ये बोरं, एका मडक्यामध्ये हरभरा असं टाकतो, पण असं करू नये, कारण हे sugad म्हणजे एक ओटी आहे आणि ती ओटी आपल्याला दुसऱ्या सवाष्णांना द्यायचं असते. तर असं एक एक जिन्नस टाकू नका, सगळ्यामध्ये सगळं जे ओटीचं आहे ते सगळं सगळ्यामध्ये टाकून द्या. त्याच्यानंतर तिळगुळ त्या सुगड्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, प्रत्येक तीळ याच्यामध्ये तिळगुळ टाकायचं. त्याच्यानंतर सुगड्यांची पूजा करून घ्यायची हळदी कुंकवानी. त्याच्यानंतर आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याला पाणी करायचं आहे. सॉरी, सांगायचं विसरली. आधी आपल्याला भरीव चौकोन करायचा आहे आणि भरीव चौकोन पाण्याचा भरीव चौकोन करून आपल्याला त्यावरती प्रसाद ठेवून त्याच्यानंतर ती आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे ही पूजा आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. आता ही पूजा आपण सकाळी मांडून ठेवा आणि दिवसभर ती आपल्याला तशीच ठेवायची आहे. एक तास पूजा करू पूजेची मांडणी झाल्यानंतर एक तास तशीच ठेवायची. त्याच्यानंतर काय करायचे, त्याच्यानंतर आपल्याला हे सुगडं झाकून ठेवायचे आहे कापडाने. तर एक स्वच्छ असे कपडा घ्यायचा किंवा एक पीस घ्यायचं आणि त्यावर सगळ्या सुगड्यांवर झाकेल अशा प्रकारे ते टाकायचं आहे आणि हे रात्रभर म्हणजे दिवसभर आणि रात्रभर असेच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तर आता आदल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तर किंक्रांतीला आपण सहसा शुभ कार्य कुठलेच करत नाही, म्हणून हे जे आपण पूजलेले sugad आहेत हे आपल्याला दुसऱ्या सवाष्णांना द्यायचं असते. तर दुसऱ्या सवाष्णांना हे किंक्रांतीला न देता आपण पुढच्या दिवशी द्या, म्हणजे संक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे सुगडं आपल्या शेजारच्या महिलांना किंवा आपल्या मित्र आपल्या सॉरी मैत्रिणींना हे द्यायचं आहे. तर देताना काय करायचं, सुगड्यावर असंच आपल्या पदराचं झाकण ठेवायचं. पदर नसेल, ड्रेस ड्रेस घालत असू तर ओढणीने झाकायचं आणि तशीच ते त्या महिलेच्या ओटीत ते टाकायचं. आणि जर आपल्याला सवाष्ण महिना महिला मिळाल्या नाहीत किंवा आसपास कोणी नसेल तर हे आपण याची घरीच पूजा करून आपण त्यामधले जे जिन्नस आहे ते आपण स्वतः पण खाऊ शकता. असं कंपल्सरी नाही आहे, पण आपण ते आपल्याला जर मिळाल्या सवाष्ण तर आपण ते त्यांना द्यायचे. तर अशा प्रकारे ही उत्तर पूजा आणि पूजेची मांडणी.